हे बघा, बघू शकता मटरच्या सोल्याची भाजी आहे. तर अगदी नॉनव्हेजला सुद्धा मागे पाडेल अशी झणझणीत भाजी झालेली आहे आणि चटपटी झालेली आहे. नक्की एक वेळेस ट्राय करून बघा तुम्ही, आणि मी जशी केली ना तशी त्या पद्धतीचीच करा तुम्ही, फेल होणार नाही. शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते की एकच नंबर भाजी होईल तुमची. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण याची भाजी बनवणार आहोत, भाजी किंवा चटणी असं म्हणू शकता तुम्ही, कारण हे मिक्सरमधून काढून आणते. पहिलं मी शेंगदाणे काढले होते, यामध्ये त्याच भांड्यामध्ये हे काढून आणणार आहे वाटाणे. बघा, बघू शकता थोडी जाडसर वाणाचीच काढलेली आहे मी, ते कारण आपल्याला थोडी जाडच पाहिजे. आता मी काढून घेते एका वाटीमध्ये. हे बघा, टमाटे चिरून घेते. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा जाड जाड वाणाचं कट करून घेऊ शकता, कारण माझ्याकडे नव्हतं चॉपर, तर आता मला बारीक चिरून घ्यावं लागते टमाटर आणि कांदा. बघू शकते. आता कोथिंबीर चिरायची आहे, कोथिंबीर चिरून घेते बारीक. जेवढं मला साहित्य लागते ना, एक कांदा घेतलेला आहे, टमॅटो एक घेतलेला आहे, तर बारीक कट करून घेतले. आता तडका मारणार आहोत आपण भाजीला. कढई छान गरम झालेली आहे, बघू शकता. यामध्ये मी तेल टाकते, तर तेल मी दोन माप टाकणार आहे. अगोदर मी मोहरी टाकून घेते यामध्ये, छान कडकडली ना मोहरी, तर यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे. तर बघू शकता छान कडकडले मोहरी. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, न स्किप करता, कारण जास्त वेळ लागणार नाही. स्टेप बाय स्टेप तुम्ही बघितलं तरच कळेल तुम्हाला भाजी कशी होते काय नाही. तर यामध्ये मी जिरे टाकून घेते. हे आलं लसूणची पेस्ट आहे, ते थोडी जास्तीची टाकून घेते, कारण आपली भाजी छान होईल खायला. बघू शकते छान कडकडलेले. हे बघा लाल झालेला आहे लसूण आपला, लसूण अद्रकची पेस्ट आहे ती लाल झालेली आहे. तर यामध्ये मी कांदा टाकून घेते. तर कांदा पण आपल्याला लालच तळायचा आहे तेलामध्ये. यामध्ये मी लाल तिखट टाकते, तर अर्धा चमच टाकलेला आहे, कारण थोडं तिखट कमी खातात आमच्या इथं. तर हळद आहे ते टाकलेले आहे. तर कांदा लसूण मसाला आहे ते टाकलेला आहे अगदी थोडासा. तर कांदा लसूण मसाला टाकल्याने चव चांगली येईल भाजीला, तेज राहत नाही कांदा लसूण मसाला. बघू शकता एकजीव करून घेते, चांगला मिरची भाजून घेते. मिरची छान भाजलेला आहे, थोडंसं मी कोथिंबीर टाकणार आहे यामध्ये, नंतर वरतून काही टाकते. तर आता यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते बारीक चिरलेले. तर तुमच्याकडे काजू असेल तर तुम्ही काजू सुद्धा टाकू शकता किंवा बटर हे सुद्धा टाकू शकता, कारण माझ्याकडे काजू नाही आहेत, मी टाकत नाहीये. बघू शकता त्याला छान असं टमाटर फोडून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये.
झाकून ठेवते कारण टमाटे आपले लवकर विरघळतील. तर टमाटे कसे झालेत बघणार आहोत आपण, झाकण काढून घेते. हे पहा छान झालेले आहेत, हो का, विरघळतात. तर चमच्याच्या साहाय्याने हो का मी तुम्हाला दाखवते. हो का, छान नरम झालेले आहेत टोमॅटो, बघू शकता तुम्ही. तर यामध्येच आपल्याला तेलामध्येच नमक टाकून घ्यायचं आहे, जेवढं लागते तेवढं भाजीला चवीनुसार. तर मी इथं थोडं अर्धा चमच्याने टाकलेलं आहे चवीनुसार नमक. एकजीव करून घेते. तर आपण थोडे मटरचे दाणे टाकणार आहोत अख्खे, कारण आपल्याला खाता वेळेस छान लागेल चव, त्यासाठी टाकलेले आहे. तर आता आपण मटरची पेस्ट केलेली आहे ना, दरदरी काढलेली, ते पण टाकून घेणार आहोत यामध्ये, बघू शकता तुम्ही. यामध्ये आपली थोडासा मसाला टाकते. तेलामध्ये मी थोडं फ्राय करून घेते आणि यामध्ये मी पाणी सोडणार आहे थोडंसं, थोडासा रस्सा बनवायचा ना त्यासाठी. हे बघा छान रंग आलेला आहे. तर छान आपलं फ्राय पण झालेलं आहे. आता यामध्ये मी पाणी टाकणार आहे, कारण भाकरीसोबत चपातीसोबत जसं ज्याच्यासोबत खायचं ना त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तशी आपण थोडीशी घट्टसर वाणाची बनवणार आहोत. हे छान एक वेळेस नक्की करून बघा तुम्ही, खूप छान होती, खायला चविष्ट लागते. त्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. खोबरं आहे भाजलेला तर ते टाकून घेणार आहे अर्धा चमच. मस्त रंग येईल, खायला पण चविष्ट लागेल, त्यासाठी टाकलेला आहे मी खोबरा. हे बघा मटरची भाजी रेडी आहे आपली, बघू शकता घट्ट आणि जास्त पातळ पण नाही, साधारण झाली, मीडियम झाली आहे, बघू शकता. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.